नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देवा भाऊ राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला कधी देणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देवा भाऊ राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला कधी देणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज राज्यातील सर्व लाडक्या बहिणी सध्याच्या कंडिशनला विचारायला लागल्या की अखेर त्यांचे देवा भाऊ त्यांना कधी देणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर लाडक्या बहिणींनो कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना सर्व लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, म्हणजे खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आम्हाला आमच्या हक्काचे एकवीसशे रुपये अखेर देवा भाऊ कधी देणार? म्हणजे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचा सध्याच्या कंडिशनचा एकच सवाल की त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये अखेर देवा भाऊ त्यांना कधी देणार? तर या प्रश्नाचं आज उत्तर तुम्हाला दिलं जाणार आहे की लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये कधी मिळणार. सर्वात महत्वाचा या ठिकाणी मुद्दा काय, लाडक्या बहिणीची ही संकल्पना या ठिकाणी बंद पडणार? कारण महायुतीला घवघवीत यश मिळाले, लाडक्या बहिणींची पाच वर्ष गरज नाही, मग असं होईल का? तर अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की ज्या लाडक्या बहिणींमुळे आमचं सरकार या ठिकाणी एवढ्या बहुमताने आलंय, त्या लाडक्या बहिणीला सरकार अजिबात विसरणार नाही. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या हक्काचे या ठिकाणी जे एकवीसशे रुपये ते मिळणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला एक जानेवारीपासून पंधराशे रुपये मिळायला सुरू होतील. महागपुढे झालं तर तुम्हाला डिसेंबर जानेवारीचे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील. आणि हे किती रुपये तर पंधराशे रुपये. पण तुम्हाला एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील तर याच्यासाठी पहिले एक विधेयक आणावं लागतंय. हे विधेयक आणल्यानंतर त्याला संमत करावं लागतंय, म्हणजे हे अर्थविधेयक आहे आणि याच्यासाठी तुम्हाला आणखी दोन महिने वेट करावा लागेल. म्हणजे तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तुमच्या हक्काचे एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. आता समजलं का? गैरसमज काही नको. सध्या सरकार एक महिना हो दोन महिना हो तुमचे जे आहे ते एप्रिलपर्यंत पंधराशे रुपये प्रमाणे दर महिन्याला पेमेंट करणार आहे आणि एकवीसशे रुपये जे आहेत ते तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून मिळणार आहे. आणि एक भीती मनातून सोडून द्या की सरकार आता आम्हाला विसरली का, आमचा लाडका भाऊ आम्हाला विसरला का, तर अजिबात नाही. सरकारचं जे धोरण आहे त्यानुसार आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचली त्यानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सरकार दर महिन्याला एकवीसशे रुपये देणार आहे. फक्त कसं राहते की एकवीसशे रुपये दर महिन्याला द्यायचं म्हटलं की बा कुठून तरतूद करायची, कशी करायची, याबद्दल थोडी बैठक त्या ठिकाणी घ्यावी लागेल आणि त्यानंतर त्याच्यावरती एकदा सही झाली की आपल्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग होणार मोकळा. पण एवढं मात्र खरं की तुम्हाला तुमच्या हक्काचे एकवीसशे रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ लाडक्या बहिणींना मनापासून आवडला असेल लाईक तर करून घ्या. जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब राहिले बरं काय, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ आणि आनंदाची वार्ता तुम्हाला वारंवार मिळत राहते. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.